ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघामध्ये गृहमतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली, तर टपाली मतदानाची प्रक्रिया सुरू असून या टपाली मतदानासही कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. ज्यांचं मतदान केंद्र परिघाबाहेर असून तिथे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, अशा कर्मचाऱ्यांनी देखील टपाली मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेत असलेल्या सर्व निवडणुकीच्या या दिवशी कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. ठाणे जिल्ह्यात 18 विधानसभा मतदारसंघातून गृहमतदानासाठी एकूण 940 जणांनी अर्ज दाखल केले होते. यामध्ये 85 वर्षावरील मतदारांचा तसेच दिव्यांग मतदारांचा समावेश होता. यापैकी एकूण 895 जणांनी गृहमतदानाद्वारे मतदान करून आपलं मत नोंदवलं. यामध्ये 85 वर्षावरील एकूण 766 मतदारांनी तर 129 दिव्यांग मतदारांनी मतदान केलं. निवडणूक आयोगाने गृहमतदानाची सोय करून दिल्याबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी नागरी निवडणूक आयोगाचे आभार मानले आहेत. अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांच्या टपाली मतदानासह प्रारंभ झाला असून ही प्रक्रिया 19 नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. पोलीस दलातील कर्मचारी, अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी, ज्यांचं मतदान केंद्र परिघाबाहेर असून तिथे निवडणुका होणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांनी टपाली मतदानाद्वारे आपला हक्क बजावला आहे. तसेच जे कर्मचारी प्रत्यक्ष निवडणूक कामात आहेत व मतदानाच्या दिवशी निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान केलं. आतापर्यंत 18 विधानसभा मतदारसंघातून एकूण 3943 कर्मचाऱ्यांनी मतदान केलं आहे.